आरक्षण हा सरकारी कार्यक्रम नाही आणि घटनात्मक चौकटीत मोडत नाही असं प्रकाश आंबेडकरांनी वक्तव्य केलं आणि ह्याच्या विरोधात ते सगळे सोयऱ्याच्या विरोधात आता ते अध्यादेशाच्या विरोधात ते स्वतः उतरणार आहेत मैदानात असं त्यांनी वक्तव्य केलं आहे.
खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मी प्रकाशजी आंबेडकर साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि संविधानाचा खूप चांगला अभ्यास त्यांचा आहे, यात दुमत नाही आहे 100%. आणि मराठा समाज त्यांना कालही मानत होता, आजही मानतो आणि उद्याही मानत राहील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्मासाठी दिलेली घटना आणि त्यामधून दिलेला संविधानाचा अधिकार, या अधिकाराचा वापर करूनच खऱ्या अर्थानं एक वर्षापूर्वी या OBCमधनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत नव्हतं. मी ग्रामीण भागात नाही येतो साहेब, आणि ग्रामीण भागाची आज एवढी वाईट परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं आमच्या ग्रामीण भागातल्या मराठा समाजाला माहीतच नव्हतं की आपल्या OBCमधनं काही नोंदी असतील किंवा त्या सापडतील किंवा गव्हर्नमेंट त्यासाठी काम करेल. परंतु गेल्या एक वर्षापासून मनोजदादांनी ज्या पद्धतीनं आंदोलन उभं केलं त्या माध्यमातून आज त्यांनी 57 लाख नोंदी या सापडल्या कशा? मग घटनेमध्ये जो नियम बनलेला आहे 2004च्या GRनुसार नोंदी सापडल्या म्हणजे तो OBC, आणि त्याच्यानुसार आज सरकारने घोषित केलं आहे 56 ते 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. हैदराबादचे गॅजेट त्या ठिकाणी सापडले, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सापडले आहेत. मग हे सगळं असताना हे घटनेच्या बाहेर नाही आहेत, हे संविधानाच्या बाहेर नाही ना. त्या ठिकाणी मनोजदादा एवढंच म्हणणं आहे, एक तर तुम्ही आम्हाला OBCमध्ये सामावून घ्या 50%च्या आत, किंवा सगळ्या सोयीची अंमलबजावणी करा. त्यामुळं प्रकाश आंबेडकर साहेबांना आमची विनंती आहे, आपण जर त्या ठिकाणी सगळे सोयरीच्या अंमलबजावणी विरोध करत असाल तर त्या ठिकाणी 50%मध्ये मराठा समाजाला सामावून घ्या, मराठा समाज उपजात म्हणून त्यांना सामावून घ्या, एवढी आमची विनंती आहे.
याच अनुषंगाने आंबेडकरांच्या वक्तव्याला धरून एक असं पण आहे की औरंगाबाद हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की कुणबी आणि मराठा हे वेगवेगळ्या जाती आहेत, मग सगळे सोयरे एकत्र कसे येतील?
नाही, खऱ्या अर्थानं सन्माननीय कोर्टाच्या बाबतीतल्या निर्णयात आपण काय बोलावं हे काही योग्य ठरणार जरी नसलं तरीसुद्धा आमचं एकच म्हणणं आहे, मराठा समाज आज संविधानाच्या घटनेच्या चौकटीत राहून मागणी करतोय हे 100% प्रत्येकाला मान्य करावं लागेल. सन्माननीय कोर्टाच्या समोर जे काही प्रेझेंटेशन व्हायला हवं होतं, सरकारी वकिलाच्या माध्यमातून असेल किंवा प्रायव्हेट वकिलाच्या माध्यमातून असेल, मला वाटतं कदाचित ते झालेलं नसेल. त्या ठिकाणी राज्य सरकार कुठे कमी पडतंय. हायकोर्टाच्या बाबतीमधल्या ज्या काही गोष्टी असतील त्या राज्य सरकारच्या वकिलांनी जर चांगल्या पद्धतीनं हैदराबादच्या गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट असेल किंवा ह्याच्या 56-57 लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत ह्या जर प्रेझेंट हायकोर्टात करता गेल्या जर असत्या तर मला वाटतं कदाचित हायकोर्टाने हा जो काही निर्णय दिलेला आहे हा दिला नसता साहेब. कारण शेवटी संविधानामध्ये बसून चौकटीत बसूनच आम्ही मराठा समाज आरक्षण मागतोय ही बाब जोपर्यंत हायकोर्टाच्या निषेध आणल्या जात नाहीत आणि त्यासाठी राज्य सरकार कुठेतरी कमी पडते आणि त्यामुळं सरकारला आम्ही टार्गेट केलेलं आहेत. आपण सत्तेत आहात आणि सत्तेत असल्यानंतर एका समाजाचा हा एक फार मोठा भाऊ आज मराठा समाज म्हणून महाराष्ट्रात वावरतोय, या समाजाला न्याय देण्याचं काम सरकारचं आहे. सरकारनं चांगली बाजू सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्टात असेल ही चांगल्या पद्धतीनं चांगली वकिलाची मोठी फौज जाऊन जर त्या ठिकाणी मांडल्या गेली तर 100% सुप्रीम कोर्ट हायकोर्ट या बाबीला नाकारू शकत नाही आहेत, ही वास्तविकता आहे. परंतु यात राजकारण होत आहे. या ठिकाणी सत्ताधारी लोक मुद्दामून त्या ठिकाणी वकिलीची फौज देत नाही आहेत किंवा चांगल्या चौकटीत नियमात बसलेला असलेला सुद्धा त्या ठिकाणी कुठे डावलण्याचं काम आज या ठिकाणी होते. ही खंत आम्ही बोलून दाखवते साहेब.
काय नाव आपलं?
माझं केशव पाटील जंजाळ, मी ग्रामीण भागातनं भोकरदन तालुक्यातनं येतोय.